राम राम मंडळी, स्वागत. अजून थोडे मित्रांनो, तेव्हा मी समोर येईल. बघून अजून असाल मित्रांनो, तुम्ही असेच राहा, बनून राहा. अजून बघाल तर अजून असाल. मी फक्त हसवण्याचे काम करतो मित्रांनो. असा पोटभर असा. जय श्रीराम. येणार होतो आता जवळ समोर, पण चौऱ्याऐंशीच आहे. अजून थोडे जमावा, दोन अडीचशे तीनशेपर्यंत. स्वागत आहे मित्रांनो. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि लाईक करा आपल्या लाईव्ह स्ट्रीमला. अदृश्यम अदृश्यम मिस्टर इंडिया. हाथी के.
हॅलो, नमस्कार. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आपल्या चॅनलला. अंकुश चौधरी हाय, नमस्कार भावा. जय श्रीराम. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आठवणीने. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपले टोनच ते हो. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. कृपया सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. चार हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यात आहे मित्रांनो, थोडी मदत करा अजून सबस्क्रायबर वाढवण्यात. लवकर लवकर या मित्रांनो, आज तीनशेचा आकडा आहे जा व्हायला हवा. जी चाहे जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेवा, कृपा करो गुरुदेव. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. कृपया सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला Atul Rajput Rajput ke Videos. वरती लाल बटन असेल ते नक्कीच प्रेस करून बेल आयकॉन ऑल ओव्हर करून घ्या. नवीन व्हिडिओज नक्की बघा मित्रांनो. सबस्क्राईब करून घ्या आठवणीने. जास्तीत जास्त वेळ थांबा आणि This is a time पे. <sighs> हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, हमें तो लूट लिया. स्वागत आहे.
सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि हे माझं टाकलं, <laughs> सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. डायरेक्ट अठरा सबस्क्राईबची ताकद तेवढी हो. सबस्क्राईब करायला सांगितलं लगेच गायब होते माझे मित्र. जय श्रीराम मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि बेल आयकन ऑल ओव्हर करून घ्या मित्रांनो, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर दिसतील. धन्यवाद. जय श्रीराम. होगा अपना सारा काम, गर्व से कहो जय श्रीराम. मानव कुठून आहे भाऊ? सध्या काही नाही, टाइमपास चालू आहे. पुण्यामधून आहात का? छान. काय करता भाऊ तुम्ही पुण्यामध्ये? जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, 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 जय श्रीराम. या मित्रांनो लवकर लवकर, आपल्याजवळ टाइम कमी आहे. लवकर या मित्रांनो, टाइम कमी आहे आपल्याजवळ, नाहीतर लाईव्ह बंद करावं लागेल आपल्याला.
सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हे बघा मित्रांनो, चिड्यांसाठी तांदूळ टाकलेले आहेत. चिड्यांची सगळ्यात जास्त सोय असते आणि मित्रांनो आमच्या गच्चीवर हे बघा पाणी पण आहे, तांदूळ. या मित्रांनो लवकर लवकर, तुम्ही खूपच कमी वेळ देता मित्रांनो आम्हाला. <laughs> जय श्री राम. इश्क और प्यार का मजा लीजिए, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए, मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए.
इश्क और प्यार का मजा लीजिए, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए, मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए. थोड़ा इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए, मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए. चला, बाय मित्रांनो, गॉड ब्लेस you.